अरे गुन्हा दाखल करायला बारा घंटे का लावले?
आलंच पाहिजे. बस फाशी, फाशी. पोलीस प्रशासन फक्त आम्हाला आश्वासन देते, आश्वासन नको, आम्हाला कारवाई पाहिजे आणि तात्काळ कारवाई पाहिजे.
यांच्याकडून नाव होत नाही, यांना बांगडा द्या आणि ते जो पण का ह्यो आहे ना त्याला आमचं ताब्यात आम्ही वाजवतो, त्याची काय वाजवतो.
मतं मागणारे राजकारणी गेले कुठे आता?
यांचा लोक आहे आम्हाला, यांचा लोक.
सकाळी सहा वाजल्यापासून आहेत आम्ही. कुठला नगरसेवक, आमदार, खासदार काय करतात? झोपलेत का? हा? ठाणे जिल्ह्यात ठाणे जिल्ह्यातली घटना आहे. ठाणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री आहे, पंधरा ऑगस्टला त्यांना यायला वेळ आहे, मग आता का नाही वेळ सांगा? फाशी
उद्घाटनाला म्हणजे नाव मोठं आहे म्हणून उद्घाटनाला येतो, झेंडा पेरवायला का? इथला झेंडा काय वारलेला आहे का? हा, झोप घरी, एक काम का, बांगड्या घालायला झोप घरी. याचा करता आई बहिणी नाही सगळे हे फुल स्टॉप आहेत.
एवढ्या वर्षांनी कायद्यामध्ये काहीतरी कडकपणा आला पाहिजे होता आतापर्यंत. Fast track court, fast track court आहे कुठे?
ते नोटबंदी करू शकतो सगळं, हा लॉकडाऊन करू, सगळं करू शकतो, मग ह्या नाही का नाही होऊ शकत? हा एवढा सकाळपासून चालू, तू रात्रीत करतो, नोटबंदी करतो, लॉकडाऊन करतो, सरकार बदली करतो, मग ह्यो एका दिवसात का नाही होत? का सरकारने पण बांगड्या घातल्यात का? बांगड्या काय? कारण सरकारच्या घरी आई बहिणी ना चक्के राहतात, चक्के. सरकारच्या घरी आई बहिणी ते असेच प्रकट झाले, आई जवळ चक्के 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 ते.
अरे लहान मुली सुरक्षित नाही, लाज वाटायला पाहिजे या लोकांना.
याच्यापेक्षा इथं मोठे चक्के.
सीएम साहेब उद्घाटनाला येऊ शकतात, तर इथे जो तो एका चिमुकलीवरती
ऐक ना, मला एक बोलायचं आहे.
मागे ना
दादा, एक मिनिट, एक मिनिट दे.
ते काय कामाचे नाहीये.
ऐक ना दादा, मला एकच बोलायचं आहे. पोलीस प्रशासन बोलतं आम्ही तुम्हाला लेखी लिहून देतो, तुम्ही लेखी लिहून द्या. थांबा यार, थांब ना भाई. तुम्ही बोलता लेखी लिहून द्या, आम्ही ऐका एखाद्या आम्ही लेखी पण लिहून देऊ, पण गृहमंत्री ह्या केसवरती ऑब्जेक्शन घेणार? जर नसेल घेत तर गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि पोलीस आयुक्तांनी पण राजीनामा द्यावा. ही माझी इच्छा आहे. आणि तुम्ही आता सर्व स्टॉप करा, बाद झालं.
गुन्हा दाखल करण्यासाठी बारा तास लावले ना, त्याच्यावरूनच कळतं पुढे हे लोक आणखीन किती वेळ लावणार आहेत.
दिवस झाले, सात दिवस कोणी काय केलं ह्या सरकारने? काय केलं सात दिवस या माणसावरती? त्या पोरी चार वर्षाच्या तिकडे हॉस्पिटलमध्ये अजून पण ऍडमिट आहे. ह्यांना काय जाते बोलायला?
बारा तास लावले कंप्लेंटसाठी.
आज जे करतोय ना ते आम्ही ते वेगळं करतोय. प्रत्येक वेळेला मेणबत्ती घेऊन घेऊन फिरायचं आम्ही. आम्ही असं का फिरायचं? प्रत्येक वेळेला सगळीकडे बलात्कार होतात मुलींवर. आज आम्ही आहे ना या सगळ्यांचा शेवटच करणार आहे, है ना? आखिर करने वाले हैं हम लोग. अभी हमको नहीं चाहिए कोई बलात्कार ही नहीं चाहिए हमको.
नाही नाही दादा, चला, बस झालं. मीडियावाले फक्त बघतायत, त्यांना जाऊन जबाब पण विचारा जरा, त्यांना जाऊन जबाब विचारा. आता त्यांना जाऊन जबाब विचारा.
आठ दिवस झाले तुम्ही कुठे होते? हे लोक बाहेर यायला घाबरताय, हे कलेक्टर लोक इकडे पब्लिक मध्ये यायला घाबरताय. आम्ही सहा वाजल्यापासून इथे उभो आहे. आम्ही कुणाला घाबरायचं? कुणाला घाबरायचं? हे धवाडे छक्के छक्के यांना साडी
मीडियामध्ये पॉवर आहे ना, मीडियामध्ये पॉवर आहे ना, मग आमची गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि त्यांचा जबाब आमच्यापर्यंत पोहोचवायचं पण काम केलं पाहिजे मीडियाने. फक्त आमच्या गोष्टी तुम्ही काढून घेताय, पण त्यांचे आमचे निर्णय कुठे आमच्यापर्यंत येतात? तर तेही त्यांच्याकडनं काढून घ्या की त्यांचे निर्णय काय आहेत. आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून पब्लिक इकडे बसलेली आहे आणि याच्यावरती काय निर्णय घेतला जातोय? आरोप्याला तीन महिन्यांनी शिक्षा होईल. हा, राजकारणी अनधिकृत बांधकाम तीन महिन्यानंतर शिक्षा होणार आरोप्याला, ते पण ते पण आम्ही प्रयत्न करू हे आम्हाला सांगितलं जात आहे. आम्ही प्रयत्नांसाठी इथे उभे नाहीयेत. आम्हाला ऍक्शन हवी आहे, आम्हाला रिएक्शन हे नकोय, सगळं आश्वासन नकोय, आम्हाला ऍक्शन हवी आहे सर्व.
सर्वप्रथम या घटनेचा आम्ही जाहीर धिक्कार करतो, पण लोकांना असं दाखवलं जातं की याच्यामध्ये एकच आरोपी आहे, तर या मुलीवर आरो अत्याचार करणारे एक जरी आरोपी असेल त्याला सावरणारे ती जी शाळा आहे आदर्श शाळा, त्याची पूर्ण ट्रस्टी या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी याला विलंब लावला, वेळ लावला, बारा ते तेरा तारखेला ही घटना घडली होती, याला वेळ मुख्यमंत्री या बदलापूर शहरामध्ये येणार होते म्हणून या लोकांनी जाणीवपूर्वक हे प्रकरण दाबलं गेलं. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी याच्यावरती त्यांना दिरंगाई केली त्या पोलीस अधिकाऱ्यांवरती पण कारवाई झाली पाहिजे. आणि या महिलेला जेव्हा सेंट्रल हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं, पूर्ण रात्रभर त्या महिलेला, त्या बच्चूला रात्रभर तिथं तरी थांबवलं गेलं, वेटिंग करायला लावली, सांगितलं डॉक्टर अवेलेबल नाही आहेत. एवढे घाणेरड्या परिस्थिती केली. या सगळ्या या संबंधित जेवढे पण अधिकारी आहेत या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. फक्त एका व्यक्तीवरती कारवाई होऊन चालणार नाही.
कमिटी बरखास्त झाली पाहिजे.
तर यांच्याची जेवढी पण यांची लाईन आहे, म्हणजे ती शाळेच्या प्रशासनातली लोक असतील, ट्रस्टी मेंबर असतील, शिक्षक असतील, पोलीस प्रशासन असेल आणि हॉस्पिटलमधून ज्या लोकांनी त्यांना चुकीचं वर्तन करून त्यांना लांबवत ठेवलं त्या हॉस्पिटलच्या प्रशासनातल्या लोकांवरती पण कारवाई झाली पाहिजे.
आज आठ आठ दहा दहा दिवस प्रकरण दाबली का जात आहेत?
म्हणून आमचं
आज आठ आठ दहा दहा दिवस प्रकरण का दाबली जात आहेत?
ज्या लोकांनी जे प्रकरण केलंय याच्यामध्ये एक दाखवत आहेत की फक्त एकच आरोपी आहे. आमचं म्हणणं जे आहे, आम्हाला एका आरोपीला शिक्षा नाही झाली पाहिजे. संबंधित जेवढे पण अधिकारी आहेत सगळ्यांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि गंभीर सुमारे झाले पाहिजेत. आणि आम्हाला याची न्यायाची अपेक्षा आहे.
मुख्यमंत्रीला बोलवायचा, याला मग तीन तास लागणार मुंबई पासून. मुख्यमंत्रीला बोलवा आणि निर्णय घ्या आपलं काय ते.
आम्हाला एकाही नेत्यावरती विश्वास नाही. हे हरामखोर नेते बदलापूरमधले सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष हरामखोर एकही आलेले नाहीयेत. आज
आतापर्यंत कुठल्या आमदार खासदारांनी तुम्हाला भेट दिली का इथे?
कोणीच ना कोणीच भेट दिलेली नाहीये. त्यांचे चेले चपाटे येत आहेत फक्त आणि आपल्यापर्यंत भेट देत आहेत, पण आज याच्यावरती कोणीही न्याय द्यायला तयार नाहीये. आम्ही मीडियाकडून अपेक्षा करतो हा तुम्ही आम्हाला न्याय मिळून द्याल म्हणून.
न्यायालयामध्ये दाखल झालं पाहिजे.
ताबडतोब ताबडतोब.
आता फाशी.
ताबडतोब ताबडतोब.
हो साहेब, गुन्हा दाखल व्हायला इतका वेळ का लागला? गुन्हा गुन्हा दाखल व्हायला इतका वेळ का लागला?
आता झाली पाहिजे. हे नाही बोल, फाशी पाहिजे, आता झाली पाहिजे फाशी, आता झाली पाहिजे.
हो साहेब, हो साहेब, हो साहेब, हो.
भारत माता की, भारत माता की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. बंधूंनो, आपण माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या लोकशाही राज्यातील जबाबदार नागरिक आहोत. माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये कशी कारवाई करायची हे लिखित स्वरूपात दिलेलं आहे आणि आपण आपण त्यांनी दिलेल्या मार्गाने तुमची जी मागणी आहे त्या बाबतीत कसल्याही परिस्थितीमध्ये या केसमधील आरोपीला फाशी होण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू याची खात्री करत आहोत. दुसरा, एक मिनिट. दुसरं, या केसमध्ये फाशी होण्यासाठी आपल्याला ही केस फास्टॅग कोर्टामध्ये चालवावी लागेल. पूर्ण करत आहोत. ही केस चालवण्यासाठी आपल्याला ते अतिशय प्रभावी असे विशेष सरकारी वकील आहेत, त्यांची नियुक्ती देखील करत आहोत. त्यामुळे तुमची जी मागणी आहे फाशी, ही निश्चितपणे होईल यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. बोला भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आणि जर ही फाशी होणारच आहे तर आपण मला वाटतं कसल्याही परिस्थितीत अत्यंत तातडीनं हा विषय सर्व स्तरावर आहे. ते देखील होईल, ते देखील होईल. ठीक आहे. पुन्हा एकदा भारत माता की, भारत माता की. कसल्याही परिस्थितीत आपण राज्यघटनेचा मार्ग सोडता कामा नये. सगळ्यांना शुभेच्छा.
आजच झाली पाहिजे.
लेखी स्वरूपात पाहिजे. हे लेखी स्वरूपात द्यायला आम्ही तयार आहोत. हे आम्ही लेखी स्वरूपात द्यायला तयार आहोत. आता या क्षणाला या कायद्यामध्ये फाशीची तरतूद आहे. फाशीची तरतूद आहे. डीसीपी साहेबांनी आता
आरोपीला फाशी द्या.
तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जवळपास सकाळी दहा वाजल्यापासून आंदोलन सुरू आहे. सकाळी पाच वाजल्यापासून आंदोलन सुरू आहे. सकाळी पाच वाजल्यापासून आंदोलन सुरू आहे. तुमच्या भावना आम्हाला समजतात. तुमच्या आंदोलनाबरोबर प्रशासन पूर्णपणे सहमत आहे. मी आता लेखी अर्ज करून काम करतील का? सर्वांना पुन्हा आव्हान आहे, सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया कुणाचाच आवाज कुणाला येत नाहीये. तुम्ही ज्या काही मागण्या मांडत आहात त्या मागण्यांशी प्रशासन आणि शासन पूर्णतः सहमत आहे, शंभर टक्के सहमत आहे.
फाशी द्या, डायरेक्ट फाशी.
या ताईंनी आता विचारलं की याच्यामध्ये ही शिक्षा कधीपर्यंत होऊ शकते. पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी म्हणून मी तुम्हाला सांगतो की अशा केसेस जलदगती न्यायालयात चालल्यानंतर अगदी फास्ट म्हणजे पंधरा ते महिनाभरामध्ये पंधरा दिवस
एवढा टाइम नाही.
न्यायालयामध्ये ज्या केसेस चालल्या त्या लवकरात लवकर निकाली निघालेल्या आहेत. तुम्ही सहकार्य करणं अपेक्षित आहे. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती पुन्हा एकदा विनंती करतो आहे, या ठिकाणी जे स्थानिक डीसीपी सुधाकर पठारे यांनी आपल्याला राज्यघटनेची आठवण दिली, ती योग्य ती जी प्रोसेस आहे ती फॉलो करण्याची जबाबदारी आमची आहे.
थांब, पुढे नको, इकडेच थांब.
विशेष बाबा आणि भगिनी यांनी आम्हाला सांगितलं की लेखी पाहिजे, आम्ही लेखी सुद्धा लिहून द्यायला तयार आहे. आपल्याला समजून घ्या की पूर्ण तुमच्या आंदोलनातील मागण्यांशी प्रशासन पूर्णतः सहमत आहे, पूर्णतः. आणि याची दखल जी आहे ही सर्व जे चॅनल्स आहेत या चॅनलने महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये घेतलेली आहे. आता आपण आता याची दखल पूर्णतः घेतली गेलेली आपल्याला कल्पना आहे आणि त्याच्यामुळे आता मुंबई आपल्या लोकल जी आपली रेल्वे जी आहे ही मुंबईची जीवनवाहिनी बंद जीवनवाहिनी आहे, ती येण्यावर बंद करणं योग्य नाही. अनेकांना
त्याला त्याला आवाज द्या, त्याला आवाज द्या, त्याला आवाज द्या, हो साहेब म्हणून आवाज द्या.
प्रशासनातर्फे पोलिसांतर्फे पुन्हा एकदा आवाहन करतो आहे की आपल्याला या ठिकाणी स्थानिक स्थानिक डीसीपी यांनी आश्वासन दिलेलं आहे.
साहेबाला साहेबाला आवाज दे.
शिवाय आम्हाला शासनाच्या सुद्धा त्या सूचना आहेत की यामध्ये लवकरात लवकर म्हणजे अगदी दोन तीन दिवसामध्ये याची चार्जशीट जाऊ शकते. तसेच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकरात लवकर यामध्ये निकाल लागेल आणि त्यांचे जे दोषी आहेत त्यांना त्यांना आपण कृपा करून कृपा करून प्रशासनाची आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण रेल्वे ही रेल्वे ही मुंबईची आणि महा मुंबई उपनगराची जीवनवाहिनी आहे. ही जीवनवाहिनी बंद करून आपण अनेकांचं जीवित अधिक सुरक्षेचा धोक्यात घालत आहोत. अनेक विद्यार्थी, अनेक महिला, अनेक वृद्ध व्यक्ती प्रवास करतात. आपल्याला या ठिकाणी आपण म्हणत म्हणताय त्या पद्धतीने लेखी सुद्धा आम्ही आश्वासन देत आहोत आणि लेखी सुद्धा आश्वासन देत आहोत. आपल्याला हे आश्वासन लेखी स्वरूपात सुद्धा देण्यात येईल. आपल्याला पुन्हा एकदा आव्हान आहे, विनंती आहे, पुन्हा एकदा आव्हान आहे, विनंती आहे,
हो, आम्हाला भाषण नाही ऐकायचं तुमचं, आम्हाला कारवाई सांगा.
कृपा कृपा करून यामध्ये आपले आंदोलन करताना येथे महिला भगिनी आहेत, आपण ज्या ठिकाणी उभे आहात ते सुरक्षित ठिकाण नाही आहे. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षित नाहीये. चालताना धावताना आपल्याला एखाद्या महिलेला इजा पोहोचू शकते. कृपा करून कृपा करून आपण आपल्या महिला भगिनींचा विचार करा.
म्हणजे तुम्ही लाठीचार्ज करणार? लाठीचार्जला तयार आहे का तुम्ही?
आपल्या आपलं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे. आपल्या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे. माझी विनंती आहे आपल्यापैकी कोणीतरी या ठिकाणी येऊन आपल्या आपल्याशी संवाद साधावा आणि आपल्यातलं कोणी एकानं त्या ताई काय बोलतायत नीट ऐकून घ्या, नीट ऐकून घ्या. आम्ही आम्ही तुम्हाला आव्हान करतोय, आम्ही काय घाबरत नाहीये. आम्ही आपण एका समाजाचे घटक आहोत. आपल्या आमचं आपल्याला विनम्र आव्हान आहे, आपलं आंदोलन आहे ते चालू राहू दे. मी आपल्याला आपल्या आंदोलनाच्या विरोधात नाही आहे, प्रशासन आपल्या आंदोलनाच्या विरोधात नाही आहे, प्रशासन आपल्या आंदोलनाच्या विरोधात नाही आहे. तसं आपण विचार करा, सकाळपासून तुम्ही आंदोलन करताय आणि आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय, आम्ही तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. कृपया करून यामध्ये आपण प्रशासन लक्षात घ्या. मगाशी तुम्हाला इथे जे सीसीटीव्ही आहेत यांनी आपल्याला प्रोसेस सांगितलेली आहे आणि आम्ही तुम्हाला लेखी आश्वासन द्यायला तयार आहोत. आम्ही हे लेखी आश्वासन द्यायला तयार आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आम्हा या ठिकाणी महिला भगिनी आणि सकाळपासून कोणी काय खाल्लेलं नाहीये आणि आपल्याला माहिती आहे तुमची सुरक्षितता ही तुमची सुरक्षितता आमच्या दृष्टीने महत्वाची आहे, तुमची सुरक्षितता आमच्या दृष्टीने महत्वाची आहे. कृपया आपल्याला विनम्र आव्हान आहे, हात जोडून आव्हान आहे, आपल्याला हात जोडून आव्हान आहे. आम्ही आपल्याला हे सगळं लेखी
आमच्या बदलापूरची पब्लिक आहे त्या मुलीवर नाही भेटलाय नाही अन्याय
हॅलो हॅलो, तुम्ही मला सगळे भाऊ म्हणून मान देणारच आहे.